जाफराबादमध्ये पाटील मोबाईल शॉपवर आलो स्वप्नीलचा iPhone घेण्यासाठी. iPhone वगैरे घेतला आणि त्याचं वॉटर टेस्ट करायला चाललेलो आम्ही आता खदानवरती. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे सोम पाटील. तर आजचा विषय असा आहे की वैभवला घ्यायचं होतं जाफराबादला आमच्यासोबत बी एस सीला ॲडमिशन. तर अगोदर त्याचे डॉक्युमेंट जमा करणं होते. अगोदर पहिले कोल्हारला आलो, तिथून त्याची टी सी घेतली आणि त्यासोबत तिथून त्याची बारावीची मार्कशीट पण घेतली. जाफराबादमध्ये ॲडमिशन घ्यायला तर चालला आणि असा काही जोशमध्ये होता आणि ते किती दिवे लावणार ते आता आम्हालाच माहीत होतं. आमच्या गावापासून जाफराबादला यायला एक तास लागतो, पण आपल्या ब्लॉगमध्ये आपण पाच सेकंदामध्ये पोहोचवतो. इथं आल्यावर असं काही माहीत पडलं, आपले एक डॉक्युमेंट आपण घरीच विसरलो. आणि आता कॉलेजचा असा विषय ना, एखादा डॉक्युमेंट आपण घरी विसरलो तर त्याशिवाय काही काम होत नाही. आता घरच्याला फोन लावला आणि डॉक्युमेंट बोलवून लावले. नशीब बी इतका गांडू आहे ना, तो क्या करेगा पांडू. तर जे व्हायचं नाही तेच झालं की डॉक्युमेंट काही आले नाही, त्याच्यामुळे काही ॲडमिशन झालं नाही. कॉलेजवरून तसंच चाललेलो आम्ही आता पाटील मोबाईल शॉपवरती. तिथून घ्यायचं होतं आम्हाला स्वप्नीलचा iPhone. iPhone वगैरे घेतला आणि बाहेर आलो. पहिले वडापावच्या दुकानावर गेलो, एक एक वडापाव आम्ही सगळ्यांनी खाल्ला आणि आता घरी जायला निघालो. आमोण्याच्या रस्त्याने आम्हाला आता एक खदान दिसली, तर खदानाच्या रस्त्याने आम्ही गाडी वळवली. मेन तर याच्यासाठी चाललो होतो आम्ही, लांबून आम्हाला हा धबधबा दिसला, त्यात जाऊन फोटो वगैरे काढू म्हटलं, पण आम्हाला तिथे काही जायला जात नव्हतं. तर अखेरी आम्हाला इथंच फोटो वगैरे काढणं लागले. तुम्ही आता सगळा हा व्ह्यू तर बघितला, पण तुम्हाला मेन व्ह्यू दाखवायचा राहिला होता, ते होता आपल्या फाट्याच्या रस्त्याचा. आता हे रोड आहे का रोडात खड्डे का खड्ड्यात पाणी आहे तर काही कळत नव्हतं.